जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा वाढ झाली असून मंगळवारी सायंकाळी 65.2% एवढी पाणी पातळीची नोंद करण्यात आली आहे.
नाशिक जिल्ह्यातील धरणामधून पाण्याचा विसर्ग आता जवळपास बंद झालाय. त्यामुळे जायकवाडीतील पाण्याची आवक मंदावली आहे. सध्या जायकवाडी धरणावर केवळ 7,000 क्युसेसने पाणी दाखल होत आहे. परिणामी आतापर्यंत झपाट्याने वाढत असलेली पाणी पातळी आता स्थिरावली आहे. मंगळवारी सायंकाळी धरणातील उपयुक्त साठा 1411 दलघमी म्हणजेच 65.2% इतका नोंदवण्यात आला. जुलै अखेरपासूनच सलग आठवडाभर नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे तेथील धरणे भरून त्यातून खाली नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होण्यास सुरुवात झाली. हे पाणी खाली जायकवाडीत येत होते. त्यामुळे गेल्या 15 दिवसांपासून जायकवाडीच्या पाणी पातळीत रोज झपाट्याने वाढ होत होती. 2 ऑगस्टपर्यंत मृतसाठ्यात असणारे जायकवाडी धरण 14 ऑगस्ट रोजी 63% पोहोचले. मात्र आता वरच्या भागात पाऊस थांबल्यामुळे येथील धरणांमधून पाण्याचा विसर्गही जवळपास बंद करण्यात आलाय. त्यामुळे 2 दिवसांपासून जायकवाडीतही पाण्याची आवक मंदावल्याने जायकवाडी धरणातील पाणीसाठा हा मंगळवारी रात्री 65.2% एवढा नोंदवण्यात आला.